जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास अकॅडमीमध्ये. आज आपण जो M P S C group C चा पेपर झाला होता त्या पेपरमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते त्या प्रश्नांचा संदर्भ कुठून आलेला आहे, त्या प्रश्नांचा आवाका कुठून आलाय तो आज आपण समजून घेणार आहे. आजचं जे सेशन असणार आहे ते संपूर्ण पेपरमध्ये प्रश्न कुठून विचारत जात आहे, एमपीएससीचा जो आयोगाचा जो कल आहे प्रश्न विचारण्याचा तो कुठून येत आहे त्याचा मी तुम्हाला पुरावा देणार आहे. कारण की मला खूप विद्यार्थ्यांनी मेसेज केले, कॉल केले, कारण की आपण याआधी जीएसचे हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, करंट याचे आपण खूप चांगले सेशन घेतले होते पीवायक्यूचे आणि त्यातील बरेच प्रश्न आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर बऱ्याच जणांनी मला त्याबद्दल thank you सुद्धा म्हटलं. तर माझी सुद्धा खूप आता रिस्पॉन्सिबिलिटी वाढलेली आहे की जेवढं चांगला कंटेंट आणि जेवढं चांगलं एमपीएससी साठी कुठून प्रश्न काढते, कुठून एक्झामची आपल्याला तयारी करायची, कितपर्यंत करायची आहे, कारण की जे विद्यार्थ्यांचे मार्क्स आता वाढलेले आहेत, आता मला जोपर्यंत बऱ्याच जणांचे कॉल आणि मेसेजेस आणि क्लासच्या विद्यार्थ्यांची माहिती मिळाली त्यानुसार जो कट जो मार्कांचा जो समजा आपण म्हणू शकतो लेवल आहे ते अठ्ठेचाळीस ते बावन्नच्या दरम्यान बऱ्याच जणांना ह्या मध्ये मार्क्स आहे. परंतु याच्यापेक्षा परे जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक्स्ट्रा मार्क काढायचे आपल्याला पंचावन्न सत्तावन्न पर्यंत काय करावं लागेल आणि कुठपर्यंत आपल्याला आपल्याला आतमध्ये शिरावं लागेल, तर याचा मी तुम्हाला पुरावा देणार आहे. तर हे जे एक्झाम आहे आता येणार आहे, जसं आपल्याला माहित आहे कंबाईन ग्रुप बी याची मेन्स आता होणार आहे, त्यानंतर राज्यसेवा अठ्ठावीस सप्टेंबरला आपली, त्यामध्ये A M V I sorry A R T आणि फॉरेस्ट पण आहे, तर त्याची तुमची पूर्वपरीक्षा आहे. त्यानंतर आपली जे येणार आहे एकोणीस नोव्हेंबरला कंबाईनची पूर्वपरीक्षा पुन्हा येणार आहे ग्रुप बी ची आणि ग्रुप सी ची आहे जी तीस नोव्हेंबरला आहे, ज्यामध्ये ए एम व्ही ची सुद्धा एक्झाम आहे. तर या सर्वांच्या मध्ये तुम्हाला जर तुमचा कट ऑफ काढायचा असेल आणि तुमची एक्झामची जे गुणवत्ता आहे ज्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट व्हायचं आहे ते जर तुम्हाला आधीच स्कोर तुमचा साठ सत्तर पर्यंत करायचा असेल तर काय करायचं आहे. तर मी जास्त वेळ घेणार नाहीये, शांततेत जे सिरियस विद्यार्थी आहेत ते शेवटपर्यंत या लेक्चरला टिकून राहणार, बाकी जाऊ शकता, कारण की यामध्ये मी एकूण एक पुरावा दाखवणार आहे. तर बघा, पहिला प्रश्न जो आता आपण जो हा संच आणलेला आहे ना हा हिस्ट्री विषयाचा आहे. तर हिस्ट्री विषयाचे मी पहिले तुमच्यासमोर जे प्रश्न आहे ते दाखवत आहे, तर इतिहासाचे आहे हे लक्षात ठेवा. तर हिस्ट्री तर कारण की खूप टाइम लागतो, खूप मेहनत घेतलेली आहे, याच्यावरचा अनालिसिस सुद्धा केलेला आहे. तर मी पहिले तुम्हाला जास्त वेळ नाही घेता पहिले दाखवून देतो की प्रश्न बघा. तर हा जो तुमच्यासमोर जो प्रश्न दिसत आहे ना, हा जो चार्ट तुमच्यासमोर दिसत आहे हा प्रश्न आहे राज्यसेवेचा. तर राज्यसेवा जे मेन्स एक्झाम झाली होती, मुख्य परीक्षा, राज्यसेवेची जी मुख्य परीक्षा झाली होती, ठीक आहे, आता झाली एका महिन्यापूर्वी, तर दोन हजार पंचवीस ला मुख्य परीक्षा, त्यामधला हा प्रश्न आहे. आणि या खाली मी तुम्हाला दाखवलेला आहे जो गट क चा पेपर झालेला आहे ना त्याचा प्रश्न. ओके, म्हणजे तुम्हाला दोन्ही इन दिसले पाहिजे व्यवस्थित त्यासाठी. तर जो राज्यसेवा मुख्य परीक्षेचा प्रश्न होता सोळावा नंबरचा तुम्ही काढू शकता. याची अँसर की अजूनपर्यंत यायची आहे, गट क ची अँसर की आजच पाठवली आहे एमपीएससीने, ते बघून घ्या तुम्ही, स्कोर चेक करून घ्या. ओके, तर योग्य तुला लावा. बघा याच्यामध्ये राम जोशी, परशुराम, सगन भाऊ आणि होनाजी बाळा हे नाव तुम्हाला ऑलरेडी इथं दिसत आहे. हा राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा पेपर आहे दोन हजार पंचवीसचा, होनाजी बाळा इथं आहे. म्हणजे आपल्याला अपेक्षित होतं ह्या सर्वांचा अभ्यास करणे राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेचा. आणि आपल्याला गट क मध्ये जो प्रश्न विचारला आहे, सत्यशोधक जलसा या कला कला प्रकाराशी कोणाशी कोणा खालीलपैकी कोणाची कोण संबंधित नव्हते म्हटलंय, आणि याचं उत्तर सुद्धा होनाजी बाळाच आहे. म्हणजे बघा, एका महिन्याआधी होनाजी बाळांवर प्रश्न होता आणि तोच प्रश्न होनाजी बाळांचा गट क ला पूर्व परीक्षेला MPSC ने विचारलाय. होनाजी बाळा कोण होते थोडंसं एक्सप्लेनेशन सांगतो. यांचा जन्म जो होता ना हा पुणेमध्ये झाला होता, सूस येथे. ओके, तर यांना ऐतिहासिक पार्श्वभूमी म्हणजे पेशवे बाजीराव दोन जे होते यांच्या दरबारात शाही लावणी कवी होते ते आणि गायनाचार्य म्हणून कार्य करत होते. नंतर बाजीरावांसह विठूर येथे उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. मी डिटेल अनालिसिस थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला, फक्त हा पहिला प्रश्न होता होनाजी बाळाचा म्हणून मी तुम्हाला दाखवलेला आहे. ओके, नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ आपण, जो तुम्हाला प्रश्न इथे दिसणार आहे. आणि जर सगळं व्यवस्थित असेल तर एकदा जय हिंद म्हणून द्या का कमेंट सेक्शन मध्ये. Very good. तर नेक्स्ट प्रश्न मी तुम्हाला दाखवतो. Very good. बघा आता हा प्रश्न बघा, खालील दर्शवलेल्या सिद्धांतापैकी कोणता सिद्धांत प्रार्थना समाजाचा नव्हता म्हणते. प्रार्थना समाजाचा नव्हता म्हणजे प्रश्न कशावर आलेला आहे, तर प्रश्न आलेला आहे प्रार्थना समाजावर. तर हा राज्यसेवेचा पेपर आहे. हा कशाचा पेपर आहे? राज्यसेवा दोन हजार पंचवीस ची मुख्य परीक्षा, म्हणजे प्रार्थना समाज टॉपिक तुम्हाला करायला लावला. याचं उत्तर आहे सी आणि डी, म्हणजे एक एकेश्वर निष्ठा, धर्मग्रंथ ईश्वर निर्मिती नाही. तर हे दोन जे होते हे होते आणि सी आणि डी जे आहे हे यामध्ये नव्हते प्रार्थना समाजाचे. आणि हा प्रश्न राज्यसेवा मुख्य परीक्षेला आलेला आहे. त्यानंतर हा राज्य आपला MPSC ग्रुप सी चा पेपर जो आहे त्यामध्ये सुद्धा प्रार्थना समाजाच्या माध्यमातून म्हणजे प्रार्थना समाजावर प्रश्न आलेला आहे. जर तुम्ही एक महिना आधी झालेला मुख्य परीक्षेचा पेपर जर त्याचं प्रॉपर अनालिसिस केलं असतं तर प्रार्थना समाज जर आपण अभ्यासलं असतं तर हा प्रश्न सुटला असता, दोन प्रश्न सुटले असते आपले, बरोबर आहे. त्यानंतर बघा पुरावा देत आहे मी तुम्हाला की आयोग नाही का MPSC राज्यसेवेचे मेन्स पेपर, combine चे मेन्स पेपर तिथून सुद्धा प्रश्न विचारत आहे. आणि मी बघा एक सांगतो तुम्हाला, हे जुने पेपर नाही चालायचे आपल्याला, आता जे नवीन लेटेस्ट मध्ये जे प्रश्न होत आहे ना तेच, कारण की आयोगाचं जे पॅटर्न आहे किंवा आयोगाचं जे पेपर सेट करणारे लोक बसलेले आहे त्यांचे विचार एकसारखे आहे त्या विचारांनी. बघा तिसरा प्रश्न, खालीलपैकी युनायटेड इंडियन पॅट्रिओटिक असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर खाली बघा नाव ऑप्शन बघा, लाला लजपत राय, अरविंद घोष, सय्यद अहमद खान आणि मौलाना मोहम्मद अली. तर सय्यद अहमद खान यांचं उत्तर आहे. आता यांनी आपण जर या प्रश्नामध्ये सगळ्या ऑप्शनला जर चांगल्या प्रकारे अभ्यासलं असतं तर बघा पुन्हा एकोणीसशे वीस मध्ये स्थापन झालेला ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर लाला लजपतराय होते, हे याचं उत्तर आहे. तर हे तुम्हाला प्रश्नाचं उत्तर इथून मिळालं असतं. म्हणजे तुम्ही जर या लाला लजपतरायला काय केलं असतं, थोडंसं व्यवस्थित अनालिसिस केलं असतं त्यांचं, कळत आहे सर्वांना? म्हणजे ऑप्शनला पूर्ण डिटेल अनालिसिस करायचं होतं प्रत्येक प्रश्नाच्या राज्यसेवेच्या. नेक्स्ट प्रश्नाकडे वळू आणि एकूण एक पुरावा ह्यासाठी देत आहे की मग तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये म्हणता सर तुम्ही काही सांगत आहे, मी काही देवदूत नाही आहे की मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगेल. आयोगाच्याच धर्तीवर आलेल्या प्रश्नाचंच मी तुम्हाला सांगत आहे की आपलं काय चुकते. जे विद्यार्थी कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी मध्ये कमी मार्क घेत आहे ते विद्यार्थी राज्यसेवेचे पेपर नाही चाळत, मुख्य परीक्षेचे पेपर नाही चाळत, नाही बघत त्यांच्याकडे, ते मोठाची चूक आहे. आणि त्याला प्रॉपर अनालिसिस करायचं आहे. प्रॉपर अनालिसिस कसं असतं ते पण दाखवतो मी, त्याच्यावर मी पूर्ण डिटेल आता थोड्या वेळातच तुम्हाला एक प्रॉपर अनालिसिस दाखवून देणार. पहिला हा प्रश्न बघून घ्या, कोणत्या मुस्लिम समाजा सुधारकाने, बघा समाज सुधारक विचारले आहे, कोणते मुस्लिम समाज सुधारक सांगितले आहे की आधुनिक शिक्षण व विज्ञानाचा अभ्यास करून समाज प्रगती करू शकतो. मुस्लिम सुधारकावर प्रश्न होता. हा राज्यसेवेचा मेन्सचा पेपर आहे, सर सय्यद अहमद खान यांचं उत्तर आहे. आणि खाली बघा तेच विचारलं आहे, की सरोजिनी नायडू यांनी हिंदू मुस्लिमांचे ऐक्य राजदूत म्हणून कोणाचा गौरव केलेला आहे? तर बघा सर सय्यद अहमद खान, मोहम्मद अली जिन्ना, मौलाना अब्दुल कलाम आझाद, मोहम्मद इक्बाल. म्हणजे यांचं आता जे मुस्लिम मुस्लिम जे नेते होते त्यांचे जे मुस्लिम नेत्यांचे सुधारक होते त्यांच्यावर प्रश्न अपेक्षित होता आणि तोच प्रश्न अपेक्षित असलेला खाली आलेला आहे. म्हणजे मुस्लिम सुधारक जर तुम्ही व्यवस्थित केले असते आयोगाच्या पॅटर्ननुसार जो मुख्य परीक्षेला पेपर झाला तर तुम्हाला याचं उत्तर सरस सुटलं असतं, मोहम्मद अली जिन्ना उत्तर आहे म्हणून. जेवढे पण मुस्लिम सुधारक होते इथं सरळ म्हटलं मुस्लिम सुधारकांचा प्रश्न आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ आपण. इंडियन काउन्सिल ऍक्ट एकोणीसशे नऊ बद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? बघा ऍक्टवर प्रश्न आलेला होता एकोणीसशे नऊचा आणि विचारलेला आहे कोणते विधान बरोबर आहे. जे मी टिक केलं आहे ए आणि बी हे योग्य विधान आहे. ठीक आहे, मी याचा सर्वांचं जे अनालिसिस आहे ते थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला, पहिले पुरावा दाखवून देतो म्हणजे जेणेकरून तुम्हाला माइंडमध्ये आला पाहिजे. हा प्रश्न दोन हजार जो पंचवीस आहे त्याच्या मुख्य परीक्षेला राज्यसेवेला विचारलेला होता की ऍक्ट बद्दलचा प्रश्न होता. बघा खाली तुम्हाला सर्व ऍक्टवर प्रश्न आलेला आहे. याच्यामध्ये जोडा लावायला विचारलाय अठराशे ब्याण्णव, एकोणीसशे नऊ, एकोणीसशे नव्वे एक नाही आणि बघा सॉरी सॉरी हाही दोन प्रश्न ऍक्टवर होते राज्यसेवेच्या मुख्यला. हा सुद्धा एक ऍक्टवर प्रश्न होता एक एकोणीसशे नऊचा आणि सोबत सोबत हा सुद्धा ऍक्टवरचा प्रश्न कोणाचा आहे, राज्यसेवा मेन्सचा आहे. म्हणजे अठराशे ब्याण्णव, एकोणीसशे नऊ, एकोणीसशे एकोणीस आणि एकोणीसशे पस्तीस. बघा एकोणीसशे पस्तीसचा विचारलाय आणि आपल्याला गट कला सुद्धा, कारण की गट क मी येलो मध्ये दाखवलेला आहे, तर गट क मध्ये सुद्धा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यावर प्रश्न विचारलाय. गुलामगिरीचे एक नवी सदनच त्याला म्हटलं होतं, तर हे जवाहरलाल नेहरूंनी म्हटलं होतं. तर हा प्रश्न आहे. जर तुम्ही ऍक्ट व्यवस्थित केले असते तर तुमचं आलं असतं. बघा सर्व प्रश्न दाखवतोय मी तुम्हाला जे मुख्य परीक्षेला आलेले आहे. म्हणजे आता अभ्यासाची लेवल तुम्हाला मेन्सच्या लेवलपर्यंत तरी गाठावी लागणार आहे. त्यानंतर लॉर्ड लिटन, बघा लॉर्ड लिटनवर प्रश्न आलाय राज्यसभेच्या मुख्य परीक्षेला, खालीलपैकी कोणत्या लोकप्रिय कृतीमुळे भारतीय राष्ट्रवादाचा वाढीचा वेग आली आहे? तर त्यामध्ये उत्तर ए आणि सी आहे. हे राज्यसेवा मुख्य परीक्षेचा आन्सर की यायचं आहे, पण आन्सर हेच राहणार आहे याचे. त्यामध्ये बघा आपल्याला जो गटकचा पेपर होता यामध्ये काय विचारलेला आहे बघा, तर व्हाईसराय कालखंडात कोणत्या जिल्हा बोर्डची लोकल बोर्डची स्थापना केली, तर लॉर्ड रिपन. बघा Lord Ripon, Lord Lytton, Lord Curzon, म्हणजे या लॉर्ड रिपनच्या जवळचा जरी तुम्ही केलं असतं ना लॉर्ड लिटन आणि लॉर्ड रिपन, तरी उत्तर तुम्हाला आरामात मिळालं असतं. आणि हे संदर्भ जे आहे ना, कारण की दोन हजार पंचवीसचा जो राज्यसेवा मेन्स झालेला आहे तो पेपर आत्ताच झालेला आहे आणि जो से पेपर सेट करणारे जे कोणी असेल त्यांच्या विचारसरणी आपल्यासोबत कशी जुळत आहे हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. दोन हजार तेरा, चौदा, पंधराचे पेपर सॉल्व्ह करून काही अर्थ नाही आहे मुख्य परीक्षेचे. आता जे दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसचे पेपर आहे ना ते सॉल्व्ह करणं गरजेचे आहे. त्याचा डिटेल अनालिसिस करणं, डिटेल अनालिसिस म्हणजे जे चार ऑप्शन दिले ना त्या चार ऑप्शनचं सुद्धा तुम्हाला डिटेल अनालिसिस करावं लागेल. ते मी तुम्हाला दाखवतो, मी करून दिलं आहे प्रत्येक गोष्ट, आणि हे करायला खूप मेहनत लागते. त्यामुळे त्यामुळे तुम्ही जेवढे पण विद्यार्थी आहेत त्यांनी एक लाईक तरी करत जा, कारण की लाईक केल्यामुळे मला एनर्जी मिळते की चला बाबा आपल्याला आणखी काय घ्यायचे आहे, प्रश्न घ्यायचे आहे. बघा इथे आणखी प्रश्न आहे, अठराशे ब्याऐंशी मध्ये नियुक्त केलेल्या हंटर आयोग, हंटर आयोग कोणत्या शिफारशी केल्या? तर हंटर आयोगावर प्रश्न होता, तर हंटर आयोग यांनी कोणकोणत्या शिफारशी केल्या? तर सेम तुम्हाला म्हणजे हा हंटर आयोग शिक्षणासंबंधी होता, सर्वांना माहित आहे. म्हणजे शिक्षणा शिक्षणाच्या बाबतीत आयोग होता हा. तर बघा स्ट्रॅची आयोगावर प्रश्न आला जो की दुष्काळ आयोगाबद्दल होता, बरोबर. पण शैक्षणिक सुधारणा इथं पण टाकलेलं आहे, म्हणजे त्यांचं अपेक्षित होतं की तुम्ही शैक्षणिक सुधारणा, दुष्काळ आयोग आहे ना, याबद्दलच्या सर्व गोष्टी वाचून घ्या. म्हणजे त्यांनी सरळ इथं दिलेला आहे ऑप्शन मध्ये, ठीक आहे, की हंटर आयोग हा शैक्षणिक आयोग आहे, तरी ऑप्शन मध्ये शैक्षणिक आयोग, शैक्षणिक सुधारणा इथं दिलेला आहे. मी सांगायचं तात्पर्य एवढंच आहे माझं की तुम्हाला मुख्य परीक्षेचे पेपर म्हणा, आता जे ग्रुप बीचा मेन्सचा पेपर होणार आहे त्याचे सुद्धा पेपर करावा लागेल, जे अठ्ठावीस सप्टेंबरसाठी तयारी करत आहे ना, खूप जास्त अभ्यास करावा लागणार आहे प्रॉपर. आणि बघा वायफळ अभ्यास करून चालणार नाही, हे वाचू दे, ते वाचू दे, त्यांचं वाचू दे, आयोगाला अनालिसिस करायचं आहे. पण आयोगाला पण अनालिसिस करताना काही पण अनालिसिस नाही करायचं आहे, ए टू झेड आयोगाचे चारही ऑप्शन चांगल्या प्रकारे वाचायचे. ओके, बघा इथं वृत्तपत्रावरून पेपर आहे, वृत्तपत्र दिलं आहे आणि त्याचे संपादक दिले आहे. इथं आन्सर मी टिक केलेला आहे, तुम्ही आन्सर बघून घ्या की कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जाणार. ओके, तर चार नंबरचाच अपेक्षित आहे. इथं सुद्धा तुम्हाला एक वृत्तपत्रावर प्रश्न विचारलेला आहे, हा सेम वृत्तपत्रावरचा प्रश्न आहे, म्हणजे वृत्तपत्रावर प्रश्न येणारच होता तर तो आलाय. त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ. महाराष्ट्रात दुष्काळ पडला. बघा दुष्काळ शब्द आहे, दुष्काळ पडला असता डॉक्टर शिवाप्पा या मित्राच्या मदतीने धनकवडी येथे सावित्रीबाई व महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या वर्षी व्हिक्टोरिया बाल बालाश्रम सुरू केले? तर अठराशे सत्याहत्तरचा आन्सर आहे. तर हा दुष्काळाबद्दल होता, म्हणजे दुष्काळ आयोग करणं अपेक्षित होतं. आला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार दुष्काळ संहिता तयार करण्यात आली? तर सर रिचर्ड स्टॅची आयोग, म्हणजे दुष्काळावर प्रश्न आहे. सेम प्रश्न कॉपी पेस्ट करण्यात आलेले आहे. मी तुम्हाला सांगत आहे जेवढं पण मी इथं तुम्हाला दाखवलं आहे हे मुख्य परीक्षेच्या आणि हेतूवरच दाखवलेलं आहे. ओके, आता बघा आता राहिले हे सगळे प्रश्न, दहा प्रश्न होते आपले, तर हे सर्व मुख्य परीक्षेचे प्रश्न होते जे मी तुमच्या समोर आता ठेवलेले आहे. जर आता तुम्हाला सिरियसली अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला अनालिसिस करावं लागणार आहे. मी तुम्हाला अनालिसिस दाखवतो. पहिला प्रश्न बघा, पहिल्या प्रश्नामध्ये बघा योग्य जोड्या लावा. तर ह्या चारही जे ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे, हा राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा पेपर आहे, तर ह्या चारही ऑप्शनचे तुम्हाला अनालिसिस चांगलं करायचं होतं. राम जोशी, परशुराम, सगन भाऊ आणि होनाजी बाळा. आता होनाजी बाळा होतं ज्यामध्ये होनाजी बाळांचं आहे लटपट लटपट तुझं चालणं मोठ्या नखऱ्याचं, हे त्याचं उत्तर बनते. म्हणून याचा ऑप्शन नंबर जे एक आहे ना, हे याचं उत्तर आहे ह्या पहिल्या प्रश्नाचं, जे तुम्हाला मी खाली दाखवून देतो. बघा याच्यामध्ये होनाजी बाळाचं, याच्यामध्ये बघा राम जोशी बद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे, परशुरामची दिली आहे, सगन भाऊची दिली आहे आणि होनाजी बाळाची दिली आहे. तर राम जोशी यांची झाली तुरणाची धूळ, पती नाही सजेटवर सुंदर रडे मुळमुळ, तर हे त्यांचे पूर्ण संदर्भ मी इथं काढलेले आहे आणि मी इथून सुद्धा सर्व याचे असे संदर्भ काढून पूर्ण डिटेल अनालिसिस तुम्हाला देणार आहे. तर हे तुमचा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न घेऊ आपण. बघा दुसरा प्रश्नाचा अनालिसिस तुम्हाला पूर्ण दाखवून देतो. खालील दिलेल्या किंवा दर्शवलेल्या सिद्धांतापैकी कोणता सिद्धांत प्रार्थना समाजाचा नव्हता? तर याच्यामध्ये उत्तर तुम्हाला सी आणि डी सांगितलेलं आहे मी. तर बघा इथं प्रार्थना समाजाचे पूर्ण तुम्हाला दिलं आहे. एकेश्वर निष्ठा, प्रार्थना समाजाने एकेश्वरवादावर ठाम भर दिला होता. धर्मग्रंथ ईश्वर निर्मित नाही हे त्यांचं वाक्य होतं. राष्ट्रीय पुनरुत्थान, पूर्ण गौरववाद, तर हे सर्व आपण डिटेलमध्ये त्याचा अनालिसिस घेऊन आलेलो आहे. ओके, आणि मी प्रार्थना समाज पूर्ण प्रॉपर शिकवला सुद्धा आहे, तरी आपण त्याच्यावर पूर्ण डिटेल अनालिसिस इथं घेणारच आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्नाचा बघा संदर्भ तुम्हाला दाखवतो. हा राज्यसेवेचा मुख्य परीक्षेमधला प्रश्न आहे. खालीलपैकी कोणी युनायटेड इंडियन पेट्रिऑटिक असोसिएशनची स्थापना केली सय्यद अहमद खान. तर तुम्हाला या चौघांचाही अभ्यास करायचा आहे लाला लजपत राय पासून. तर खाली आपण चौघांचे आणलेलं आहे. लाला लजपत राय यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे, सय्यद अहमद खानची संपूर्ण माहिती दिली आहे, अरविंद घोष यांची संपूर्ण माहिती आणि मौलाना मोहम्मद मोहम्मद अली यांची संपूर्ण माहिती. जसं तुम्हाला माहित असलं पाहिजे, मोहम्मद मौलाना मोहम्मद अली यांची यांनी खिलाफत चळवळ आणि ऑल इंडिया मुस्लिम लीग यांच्या हे यांच्यासाठी ते प्रसिद्ध होते, हे माहीतच असलं पाहिजे. ठीक आहे. अरविंद घोष यांनी काय केलं आहे, अनुशीलन समिती आणि उद्गातर समिती यांच्यासोबत त्यांचा डायरेक्टली संबंध होता. ते सर सय्यद अहमद खान तर ते उत्तरामध्येच आहे, त्यांनी जे चालू केलेलं आहे. लाला लजपत रायांबद्दल सांगितलं आहे, यांनी सर्वंट ऑफ पीपल सोसायटीची स्थापना केली होती एकोणीसशे एकवीस मध्ये आणि एकोणीसशे सतरा मध्ये त्यांनी इंडियन होम रूल लीगची अमेरिकेमध्ये स्थापना केली होती. तर हे प्रश्न विचारलेले आहे, जे मी तुम्हाला आता हे अनालिसिसमध्ये जेवढं पण दाखवत आहे ना, हे सर्व प्रश्न एक्झाम मध्ये आलेले आहे. तर हे एवढं डिटेल अनालिसिस करावं लागणार आहे एक एक प्रश्न, सॉरी एक सेकंद थांबा, एवढं डिटेल अनालिसिस तुम्हाला करावं लागणार आहे एकेका प्रश्नामध्ये, एकेका प्रश्नामध्ये एवढं डिटेल अनालिसिस करावं लागणार आहे, जेणेकरून तुमची एक्झाम क्रॅक होणार आहे. नाहीतर इथेच आपण आहे, आयुष्यभर इथेच राहावं लागणार आहे. देखा नेक्स्ट तुम्हाला प्रश्न दाखवून देतो त्याचं अनालिसिस काय आहे. तर आणि एवढं डीप अनालिसिस आपण घेणार आहे इथून समोर सर्व बॅचेसमध्ये. ओके, बघा तर कोणत्या मुस्लिम समाज सुधारकाने मुस्लिमांना सांगितले की आधुनिक शिक्षण व विज्ञान अभ्यास करून समाज प्रगती करू शकतो? सर सय्यद अहमद खान याचं उत्तर आहे. इथे बघा प्रत्येक पर्यायाचे स्पष्टीकरण दिले आहे. सर सय्यद अहमद खान त्यांचा कार्यकाळ अठराशे सतरा ते अठराशे अठ्ठ्याण्णव. त्यांनी मोहन अँग्लो ओरिएंटल कॉलेज अठराशे पंच्याहत्तर मध्ये स्थापन केलं. अलीगड मुस्लिम विद्यापीठ त्याचं नंतर रूपांतर झालं. सायंटिफिक सोसायटी व द्वारे विज्ञान दृष्टिकोन त्यांनी अवगत केला. मुस्लिम समाजात प्रगती करणे हा त्यांचं उत्तर हे होतं. मिर्झा गुलाब अहमदची पण माहिती दिलेली आहे आपण, त्यांच्याबद्दल पण तुम्हाला आता माहित असणं गरजेचं आहे, कारण की ते आयोगाने ऑप्शन मध्ये टाकलंय. तर त्यांच्याबद्दल इथं स्वतःला ते प्रतिज्ञा प्रतिज्ञात मशीद व महदी म्हणत घोषित करत. ठीक आहे. खान अब्दुल गफ्फार खान यांच्याबद्दल बऱ्याच जणांना माहिती आहे, अठराशे नव्वद ते अठराशे अठ्ठ्याऐंशीचा कार्यकाळ त्यांचा. त्यांना सीमेचे गांधी म्हणत होते किंवा सरहद गांधी म्हणून ओळखले जात होते. खुदाई खिदमतगार, रेड शर्ट हे त्यांच्या चळवळीचे नेते होते. तर हे सर्व तुम्हाला अपेक्षित आहे माहित असणं. शेख अब्बास बद्दल पण संदर्भ दिला आहे, तुम्ही वाचू शकता. ते चारही ऑप्शन डिटेलमध्ये करायचे आहे. ठीक आहे. मी आता जास्त ही डिटेल याच्यासाठी घेत नाही आहे, कारण की आज मला फक्त पुरावा दाखवायचा होता. याची पीडीएफ जी आहे ना, हे पीडीएफ मी टाकून देणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आणि सोबत सोबत आपल्या आपल्या जे ध्यास अकॅडमीचा ऍप आहे आपला MPSC Dhyas academy, त्याच्यावर टाकून देणार आहे. तर तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या, आरामात शांततेत बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठला संदर्भ आहे, त्याची लिंक कुठे आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तिथून तुम्ही बघू शकता. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघा, याचं उत्तर पण तुम्हाला दाखवून देतो. इंडियन काउन्सिल ऍक्ट एकोणीसशे नऊ बद्दलचा प्रश्न होता, तर याचं उत्तर ए आणि बी दिलाय, त्याचा पूर्ण झालेला आहे, मी डिटेलमध्ये दिलेला आहे, कारण की या कायद्यापासून मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद केली है ना, मुन्शींचं काय होतं, या ह्या अँग्लो इंडियनचं काय होतं, सर्व डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर याच्यामध्ये सांगितलं आहे बघा, एकोणीसशे नऊचा जो कायदा होता यामध्ये मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ होता, बरोबर आहे, परंतु काय युरोपियन व अँग्लो इंडियन यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले होते का? नव्हते. तर म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. तर एकोणीसशे नऊ मध्ये नाही देण्यात होते. युरोपियन आणि अँग्लो इंडियनसाठी कोणत्या वर्षी देण्यात आले होते? तर एकोणीसशे एकोणीस मध्ये देण्यात आले होते. तर हे इथं आपण मेन्शन केलेलं आहे. तर प्रत्येक गोष्टी ज्या आहे ना त्या आपण डिटेलमध्ये इथे विथ प्रूफ तुम्हाला दिलं आहे. तर तुम्ही सर्वांनी करायचं काय आहे, तर अभ्यासाची लेवल वाढवायची आहे. आता बघा, हा परिषदेचा कायदा अठराशे ब्याण्णव एकोणीसशे नऊ ज्याच्यावर कटकला पण प्रश्न आला नाही, राज्यसेवा मुख्य परीक्षेला पण आलाय. याचे सुद्धा मी पूर्ण डिटेल संदर्भ दिलाय, अठराशे ब्याण्णव, एकोणीसशे नऊ, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे पस्तीस, आणि हे कायदे मी डिटेलमध्ये शिकवले आहे. तर अनालिसिसमध्ये तुम्ही आणखी डिटेल करायचे. तसं माझा आता एक प्लॅन आहे, मी क्लासमध्ये सुद्धा बोललो आणि बाहेरच्या स्टुडंटसाठी पण बोललो आहे की तुम्हा सर्वांना जर असेल की आपल्याला असे कंबाईनचा जो आता आता समजा राज्यसेवा दोन हजार चोवीस पंचवीसचा जो पेपर झालेला आहे मुख्य परीक्षा, त्याच्या पूर्ण पेपरचा अनालिसिस, याच्या आधी झालेल्या कंबाईनचे पेपरचा अनालिसिस मुख्य परीक्षांचं, सोबत सोबत आता येणारी कंबाईन ग्रुप बी ची मुख्य परीक्षा याचा अनालिसिस, तर जवळपास चार पेपरचा आपण अनालिसिस येणाऱ्या त्याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या कंबाईनच्या मुख्य परीक्षेला पण होईल आणि नंतर येणाऱ्या अठ्ठावीस सप्टेंबरच्या एक्झामला सुद्धा होईल. तर त्याच्या अनालिसिससाठी एक छोटीशी बॅच आपण चालू करायची का हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसं मी या प्रकारचे सर्व अनालिसिस तिथे घेऊन येतो, कारण की यासाठी खूप मेहनत लागते. ते बॅच आपण आपल्या ॲपवर घेऊ, त्याची फीज वगैरे खूप कमी राहील, फीजचं टेन्शन नाही घ्यायचं. शंभर दोनशे रुपये जे काही मला घ्यायचे ते की आपला फक्त ॲपचा खर्च निघाला पाहिजे तेवढीच घेऊ. ठीक आहे. जर तुमची अपेक्षा असेल की पूर्ण अनालिसिस आणि असं करायचं आहे तर तसं मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जे सिरियस आहे, जे इथपर्यंत पोहोचले, आता शेवटपर्यंत जे थांबलेले आहे त्यांच्यासाठी मी म्हणत आहे, तर आपण मग असं घेऊ. तसं मी युट्यूबला फ्री ऑफ कॉस्ट जे पेपर होते त्याचे पीवाय क्यू आणि त्याचे आन्सर आणि काही एक्सप्लेनेशन विथ शॉर्टकट ट्रिक दिलेल्या होत्या, तर त्याचा खूप जणांना फायदा झाला. पण याच्यापेक्षा आपल्याला डीपमध्ये जायचं आहे, कारण की बरेच जण जे अठ्ठेचाळीस ते बावन्नच्या दरम्यान अडकले आहे ना, त्यांना आपल्याला स्कोरला घेऊन जायचं आहे साठ ते बासष्ट पर्यंत. कारण की मुलं गेलेले आहे, जे राज्यसेवा ज्या मुलांनी राज्यसेवा मेन्स दिलेले आहे ते मुलांचा स्कोर साठ सत्तर बहात्तर पर्यंत आलेला आहे. क्लासच्या दोन तीन विद्यार्थ्यांचा आता एकाचा बहात्तर स्कोर आलेला आहे, काही जणांचा साठ पर्यंत आलेला आहे, आता काही जण अठ्ठेचाळीस ते बावन्नच्या दरम्यान अडकलेले आहे. तर कट ऑफ किती लागेल, काय लागेल यावर सध्या मी भाष्य करणं चुकीचं आहे, कारण की आजच आन्सर की आली आणि गेल्या वेळेस तर माझं जे अपेक्षित कट ऑफ होता तो माझा चुकला होता, तर मला त्याच्याबद्दल खंत आहे, त्याबद्दल मी माफी पण मागतो. कारण की कसं आहे, केव्हा केव्हा मागच्या वेळेस ना एकदम आपला कट ऑफ एकोणीस लागला आणि आता ग्रुप बीचा कट ऑफ बासष्ट पॉईंट पन्नास वर चालला गेला, तर अनपेक्षित होत आहे, कारण की मुलांचा अभ्यास खूप वाढलेला आहे. तर ते दिसून येणार तुम्हाला की मी जो पुरावा दिला त्यानुसार राज्यसेवेचे मुलं जे हा गटकचा पण फॉर्म भरतात तर त्यांचे मार्क्स कुठल्या कुठे चालले जाणार आहे. त्यामुळे आपल्याला पण ती लेवल गाठायची आहे. तर आपण फक्त एकच करू शकतो, जे ग्रुप बी आणि ग्रुप सी वाले आहे, जास्तीत जास्त अभ्यास करू शकतो, डिटेल अनालिसिस करू शकतो आणि त्या प्रश्नांना पुन्हा पुन्हा वाचू शकतो. जर तुम्ही एवढं जरी केलं तर जो तुमचा कट ऑफ आहे, जो तुमचे मार्क्स आहे जे बावन्न पन्नास वर अडकलेले आहे, ते आपले पुढे चालले जाणार साठ बासष्ट शंभर टक्के जाणार, कारण की याच्या बाहेर जातच नाही. जे पेपर आता ह्या दोन तीन वर्षामध्ये झालेले आहे ना, पण त्याला खूप डिटेल अनालिसिस करावं लागणार आहे, ते कुठल्या पुस्तकात नाहीये, त्यासाठी बसा लागणार आहे. काही गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगतोय त्यापेक्षा जास्त तुम्हाला मेहनत घ्यायला लागणार आहे. तर हे अशा प्रकारचे सर्व अनालिसिस जे आहे हे आपण घेऊन आलेलो आहे आणि ह्या अनालिसिसचं मी पीडीएफ वगैरे टाकेल, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा बॅच घ्यायची घ्यायची.
जर असं असेल तुम्हाला वाटत तर मी ते बॅच चालू करून देईल, कारण की मला इथं दिवसभर बसून त्याचा अनालिसिस काढणे, बाकी गोष्टी करणे हे सगळं करावं लागते. तर तसं तुमचं काय म्हणणं आहे त्याबद्दल कमेंट सेक्शन. आता लाईव्ह आहे आपण, जर सर्वांची इच्छा असेल तर आपण तसं घेऊ. तर एवढा अभ्यास करायचा आहे, संदर्भ तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता राहिला कट ऑफचं. मला बरेच जण आता प्रश्न विचारतात कट ऑफ किती जाईल. मी कट ऑफ बद्दल आताच बोललो की अँसर की आताच आलेली आहे, कट ऑफ बद्दल बोलणं हे चुकीचं आहे. सध्या मी तुम्हाला कट ऑफ सांगू पण नाही शकत, कारण की माझ्याजवळपर्यंत जेवढे आता अँसर आले, मुलांचे अँसर की नुसार मार्क्स आलेले आहे ते वेगवेगळे आलेले आहे काही जणांना. आणि पेपर थोडा सांगतो, अवघड पेपर होता, कारण की एका तासामध्ये पेपर सॉल्व्ह करणं खूप कठीण आहे. बरं, ज्या विद्यार्थ्यांचे मॅथ रिझनिंग मध्ये बारा तेरा मार्क्स येत होते त्यांचे सात आठ मार्क्स आलेले यावेळेस ना. Okay, very good. Cut off तर बघा एकसष्ट बासष्ट अपेक्षित नाही आहे मला कट ऑफ याचा. याचा कट ऑफ ऑब्विस आहे, खाली जाणार आहे, पण किती खाली जाणार आहे हे थोड्या दिवसात जर थोडंसं मला अंदाज लागला तर मी तुम्हाला नक्की सांगेल. पण जो कट ऑफ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट सांगत आहे एवढा कट ऑफ नाही जाणार आहे यावेळेस, तरी एवढा जाणार नाही. ठीक आहे, तर बघा तुम्हाला मी प्रूफ दिलेला आहे. तर हे सर्व आपण आपल्या क्लासमध्ये तर घेणारच आहे, काही प्रॉब्लेम नाही. हे पूर्ण पीडीएफ, कारण की हे पीडीएफ जर वाचत गेलो ना तर इथं कोणी राहणार पण नाही, कारण की अभ्यास खूप करावा लागतो, खूप डिटेलमध्ये वाचावं लागते. तर मी सर्व यांचा हंटर आयोग बघा, पूर्ण हंटर कमिशन मी इथं आणलेला आहे. तर वाचताना पण खूप जास्त मेहनत घ्यावं लागते, दोन एक दोन तासाचं लेक्चर होऊन जाणार, डिटेल माहिती माहिती सांगणे, खूप काही गोष्टी सांगणे. दहा प्रश्न घेताय तर दहा प्रश्नाला पाच ते दहा मिनिटं द्यावं लागत आहे, प्रत्येक प्रश्नाला दहा मिनिटं किंवा सात ते दहा मिनिटं द्यावं लागणार आहे. तर सात मिनिटांना जर दहा प्रश्न केले तर सत्तर मिनिटं इथंच होतात, एक दीड तास इथंच चालला जाईल आपला. तर त्यामुळे मी हे पीडीएफ पण टाकून देतो आणि सोबत सोबत क्लासचा अनालिसिस घेतो. आणि याच्यानंतर जे जेवढे पण प्रश्न आहे आयोगाचे, जे मुख्य परीक्षेचे असो किंवा मग ग्रुप बीचे पूर्वचे असो, सर्व आपण काय करू अशा प्रकारचे अनालिसिस करू. ओके, चलो व्हेरी गुड. तर इथे मी छोटासा पॉज घेऊन घेतो, कारण की मी सर्व याचा अनालिसिस वगैरे टाकलेला आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा आणि प्रत्येक प्रश्नाचं डिटेल अनालिसिस घेतल्यानंतर आपण घेऊ. ओके, एक मिनिट, काही जणांचा प्रश्न आले. ओके चालेल सर, ओके नाईस. तर आता एक छोटासा पॉज घेऊ, जास्त वेळ घेत नाही, कारण की व्हिडिओ डिटेलमध्ये गेल्यानंतर कसं मुलं बघत पण नाही लास्टपर्यंत. तर आता आपण छोटासा पॉज घेऊ, बाकी गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.